इथे यायच्या आधी मी तुमचा एक इन्स्टा पेज जे आहे ते पाहून आलोय.
अच्छा.
तर मी तिथे बरेच प्रकारचे Tattoos लोकांनी काढलेले पाहिले. म्हणजे ज्या तुम्ही टॅटू काढले आणि त्याचे व्हिडिओज वगैरे बनवून तुमच्या इन्स्टा पेजवर टाकले.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर कोणत्या कोणत्या प्रकारचे Tattoos तुम्ही काढतात? म्हणजे आता मला एवढं त्यात नॉलेज नाही आहे, पण तुम्ही म्हणजे लोक कोणत्या कोणत्या प्रकारचे Tattoos आहे जे लोक काढतात?
ओके. मोस्टली ना आपल्याकडे इथे मी काम करतोय, माझा अनुभव असा आहे की एक 70 to 80% आहे ना लोक नेम Tattoos वगैरे करतात किंवा कोणाला डेडिकेट करायचं आहे बाबा, हसबंड वाईफ का निकालता, वाईफ हसबंड का निकालते, किंवा मग बॅचलर्समध्ये असतात बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड, ते ते एकमेकांचं टॅटू करतात.
बरोबर. हां, हां. हां, हां. हं, हं.
असं काही नेम Tattoos वगैरे चालतात. काही स्पिरिच्युअल डिवोशनल, काही देवाचं नावाचं काढायचं आहे किंवा शिवजी जास्त ट्रेंडिंगमध्ये आहेत किंवा शिवजींबद्दल काही मंत्र आहे, त्रिशूल आहे, डमरू वगैरे करायचं आहे, असं काही टॅटू करतात. त्यानंतर गणेशजीचंही काही टॅटू करतात. हे काही नॉर्मल ट्रेंड्स आहेत नाही का, जुने चालत आले, लहानपणा आई वडिलांनी काढलेलं बघितलेलं असतं किंवा आजी आजोबांनी काढलेलं बघितलेलं असतं, ते गोंदणं वगैरे, ते डोक्यात इम्प्रेशन असतं म्हणून ते करतात.
हं. बरोबर. बरोबर. गोंदलेलं. हां. हं.
मग अजून काही मॉडर्न असं आलेलं आहे की फ्री स्टाईल आपण काहीही करू शकतो, सगळं पॉसिबल आहे.
हं. हं.
आता एक 2021 मध्ये एक मी क्लायंट केलेला, त्याचा रिक्वायरमेंट असा होता की तो एक लाईक कॅब ओनर होता, कॅबचा त्याचा बिझनेस होता. त्याच्या एक जुनी जी पहिल्यांदा घेतली होती त्यांनी गाडी, स्विफ्ट डिझायर म्हणून गाडी होती, तर त्याला त्याचं टॅटू हवं होतं की माझी ही गाडी आहे, मला ही माझ्या अंगावर पाहिजे, की हिने मला सुरुवात करून दिली.
हां. बरं.
तर अशी काही क्लायंट्स येतात. मग ते क्रिटिकल आहे खूप, ती पूर्ण एवढी मोठी गाडी इथे या इथे त्यांनी टॅटू केलेलं होतं.
हां, हां.
मग ते टॅटू केलं त्यावेळेस मला ते 7 ते 8 तास लागले होते त्या टॅटूला.
बरं.
खूप सॅटिस्फाईड होता तो. इव्हन त्याचा नंबर प्लेटचा नंबरही त्यावरती दिसत होता बारीक, त्या प्रकारचा डिटेलिंगमध्ये टॅटू केला होता.
हं.
मग मोस्टली आता ट्रेंड असं झालेला आहे की मागील गेल्या 3 वर्षापासून मी बघतोय लोक फेस Tattoos खूप बनवतात, एखाद्या आपल्या आवडत्या व्यक्तीचा किंवा कोणाच्या आठवणीमध्ये, कोणाचं मग आई वडील कोणाचे असतात त्यांना गिफ्ट करायचं आहे किंवा कोणाचा वडिलांचा बर्थडे, वडिलांचा फोटो काढून गेला आहे किंवा मग आठवणीमध्ये जसं कोणी वारलं असेल तर मग ते करतात.
बरोबर. हं, हं. बरोबर. हं.
बरेचसे टॅटू केले आहेत मी. असं म्हणजे असं नाही की फक्त आई वडिलांसाठी, काही लोकांनी हसबंडसाठी केलंय, वाईफसाठी केलंय किंवा एखादा मामा असतो, मामांनी बुवा भाच्यासाठी टॅटू केला, तेही आलेले आहेत माझ्याकडे.
बरं. हां, हां.
मोस्टली कोणाचा काही बर्थडे असेल तर लाईक केक तो खिलाते ही है, लेकिन पोर्ट्रेट दिखाना बोले तो बहुत बडी चीज हो जाती नाही का.
हं.
एवढं मोठं टॅटू काढायचा, 8 तास त्याला मेहनत घ्यायची, बसायचं आणि ती पेन घेऊन मग तिथे दाखवायचं त्या व्यक्तीचं ते एक्सप्रेशन्स, तो आनंद आत्मसात करायचा, म्हणजे खूप वेगळी आहे.
बरोबर. हां, हां. हं, हं.
म्हणजे पोर्ट्रेट टॅटू सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत आपल्या शहरामध्ये. इतर काही कस्टमाइज टॅटू असतात, मग काही लोकांचा विचारवर असतं ना, माझा मूड असा आहे, माझा स्वभाव असा आहे की मला या गोष्टी आवडतात, मी असाच आहे, मग ते दाखवण्यासाठी त्यांचे काही एलिमेंट्स असतात.
हं, हं. हां. हं. हो. हं.
किंवा मग एखादा व्यक्ती असतो बुवा, त्याचा खूप डेअरिंग बाज आहे, डॅशिंग आहे, त्याला काही म्हणजे असं स्ट्रिक्टली फॉलो करायचं आहे, मग तो एखादा लायनचा टॅटू काढतो, टायगरचा टॅटू काढतो किंवा त्याचा बॅकग्राऊंड थोडासा असा रफ असेल, रॉ टाईप एकदम, तो ते त्या कॅटेगरीला टॅटू करतात.
हां, हां. बरोबर. हं.
मग काही स्पिरिच्युअल असतात, देवभक्ती वगैरे, ते काही देवाबद्दल काही सिम्बॉलिक स्वस्तिक असेल, त्रिशूल असेल किंवा असं मन शांत राहील असे काही टॅटू असतात, ते काढतात.
हं. देवाचा टॅटू. आपल्या बॉडीवर जे काही टॅटू काढले जातात त्याचे काही असे शेप्स वगैरे आहे का ज्याच्याने आपल्या लाईफस्टाईलवर काही प्रभाव पडतो?
तसंही टॅटू आहेत, मग ते कॅटेगराईज केलेले आहेत. मग तेही असं नाही की एक लाईक लिगली असं आहेच असं नाही आहे.
हं.
प्रत्येकाने जसा अनुभव घेतला त्याप्रमाणे मग त्याला त्यांनी मिनिंग दिला आहे आणि मग तसं सांगितलं की बाबा हे मी केल्यावर मला असा असा अनुभव आलेला आहे.
हं. हं, हं.
मग नॉर्मल आता आपण स्टार्स बघतो, स्टार्स लोकांना खूप माहिती आहेत, स्टार्सचे टॅटू जुने खूप केलेले आहेत.
हं, हं.
तर स्टार्स लाईक एक स्पिरिच्युअल टॅटू म्हणून त्या कॅटेगरीमध्ये येतो.
हं, हं.
लाईक एक गॉडचा सिम्बॉल आहे वो, म्हणजे असं निगेटिव्ह वगैरे काही नाही आहे, पॉझिटिव्हिटीसाठी असतं स्टार्स वगैरे.
हं.
त्यानंतर एक अजून एक एलिमेंट आलेला हमजा म्हणून आहे, लाईक तेही पॉझिटिव्हिटीसाठी असतात काही. त्यानंतर गुड लकसाठी टॅटू असतात, त्यामध्ये तुम्ही एक मोस्टली फॉरेन कंट्रीजमध्ये चिकानो लेडी वगैरे बनवतात.
हां, हां. ओके.
त्यानंतर बघायला गेलं तुम्ही तर मून किंवा असे सनचे काही सिम्बॉल असतात तेही, किंवा एक एक्झाम्पलसाठी बघितलं आपण एखादा स्वभाव जो आहे तो असा जिद्दी असतो, एक बेसिक त्यासाठी एक टॅटू आहे, अँकरचा टॅटू होतो, म्हणजे ते शिपला असतं ना अँकर, तर तो अँकर बॉय एक अटकून राहतो, त्या शिपला धरून ठेवतो नाही का, माझा हा स्वभाव आहे, मी अटकून राहिलो तर मी एवढा सगळ्यांना अटकून ठेवलेलं आहे शिपला.
हं, हं. हो, हो. हो, हो. आहे का. बरोबर. <chuckles>
तर तो एक स्वभाव असतो की माझा मी जिद्दी स्वभाव आहे, तर अँकर वगैरे काढतात लोक.
हां, हां, हां.
त्यानंतर काही फॅमिलीसाठी ट्रँगलर टॅटू वगैरे आहेत, ट्रँगलचा सिम्बॉल असतो की एक फॅमिलीला दर्शवतो तो, त्यासाठी आहे.
हां. हं, हं.
आणि बरेचसे आहेत स्वभावासाठीही टॅटू आहेत, किंवा मग स्वतःची कोणाची काही स्टोरी घेऊन येतं आहे ना, एखादा प्रसंग घडलेला असतो एखाद्याच्या आयुष्यामध्ये, तो त्याला लक्षात राहतो आणि मग त्याला ते घडी घडी आठवायचं असतं ते मनामधून की मला हे दिसलं पाहिजे, तर तो त्या संदर्भात एखादा काहीतरी थीम बनवायचा विचार करतो, तो येतो माझ्याकडे, तो सांगतो, मग ते विचार करून एक टॅटू बनला जातो, एक डिझाईन बनते आणि मग ते व्यक्ती करतात.
हं. बरोबर. हो. बनलं. हं.
तो एक अलग फंडा आहे त्याचा. बरेचसे आहेत. आणि मला अजून एक लाईक आपली भाषा मराठी आहे, तर मला कोणी एखादा नेम टॅटूजसाठी आला, कारण की मी आता मागील गेल्या 6 वर्षात जे टॅटू बनवतो नेम टॅटू, तर मोस्टली इंग्लिश वगैरे असे खूप लोक येतात.
हां, हां.
मग एखादं जर मराठी नाव असलं किंवा देवाचं काही नाव असलं, जसं महाकाल हो गया, ओम नमः शिवाय हो गया, असं काही मराठी नाव असेल किंवा असं अ अक्षरावरनं अक्षय, अमर, आई, बाबा असं काही असेल, तर ते मी स्वतः क्रिएट करतो, ते स्वतः मी त्यांना डिझाईन देतो, त्यात वेगळी मजा आहे.
हां, हां. बरोबर. हं. बरोबर.
ते कॉपी करून काही भेटत नाही. ऑनलाईन एवढं काही अवेलेबल नाही आहे मराठीसाठी की होईल बाबा.
ठीक आहे. आता हे तर समजा नॉर्मल नेम Tattoos वगैरे किंवा जे काही शेप्स वगैरे हे तर नॉर्मल आहे. पण ज्यावेळेला एखादी व्यक्ती तुमच्याकडे स्टोरी घेऊन येतो आणि त्यावेळेला त्याला जे कॅरेक्टर पाहिजे त्याला टॅटूसाठी किंवा त्याला जे काही काढायचं, मग याचं वर्क कसं होतं? तुमच्या डोक्यात त्यावेळेला काय राहतं, की आपली या व्यक्तीला हे पाहिजे?
आता ॲक्चुअली त्यावेळेस तो व्यक्ती त्याच्या मनामध्ये ना इमॅजिनेशन करून येतो. मग ते त्यांनी अनुभवलेलं असो किंवा त्याला स्वप्नात दिसलेलं असो, की माझ्यासोबत हे घडलेलं आहे. तर मला ही गोष्ट आवडली, मला ही माझ्याजवळ आहे किंवा माझ्यासोबत हे घडलेलं आहे, हे माझ्याजवळ आहे किंवा ते वर्स्ट पण असेल, चांगलं पण असेल, त्याला आठवणी ठेवायचं आहे, जपून ठेवायचं आहे, तर तो त्याचं ते सांगतो.
हं. हं.
मग त्या हिशोबाने मग ते ऑब्व्हियसली ते काही आपल्या दुनियाच्या परे नाहीये, ते काहीतरी दुनियातच घडलेलं असेल.
बरोबर.
मग ते एलिमेंट्स आहेत आपल्याकडे. एखाद्याचं काही असो, मग ते प्रसंग कुठलाही असो, जंगलातला असो किंवा कुठला घरातला असो, तो आपल्याला त्याला विचारावं लागेल.
हं. हं, हं.
मग त्यावेळेस प्रत्येकाचा मूड काय होता त्या हिशोबाने मग तुला काय फील झालंय, मग त्याची फिलिंग जरुरी आहे ना.
हं.
तो काढतोय त्याला त्याची फिलिंग, उसको टच हुआ वो, इसलिए वो निकाल रहा है.
हो, हो.
तर मग त्याला ते विचारणं आणि ते ऐकून घेणं आणि मग त्याच्या डोक्यात ती वेगळी इमेज आहे, है ना.
हं.
एखादा समजा त्याच्या डोक्यामध्ये एखादा प्राण्याची इमेज आहे, लायन, फिर उसका सोचना अलग है उसके बारे में, त्यांनी तो पाहिलेला वेगळा आहे, तो मला सांगतोय, मग मी तो ओळखून तो करायचा, मग ते खूप वेळ लागतो नाही का.
हं, हं. हं. हं.
मोस्टली मग तेवढा वेळ देणं पण त्यांना लाईक हे होतं,
हं.
तो तेवढा वेळ घेईल का आपला, मी त्याला सांगतोय, मी क्रिएट करतोय, तोवर त्यांनी थांबलं पाहिजे. मग त्या काही गोष्टी असतात, होतात क्रिएट.
हं.
कोणी वेळ देतं किंवा इन्स्टंटही होऊन जातं, कोणी एक दिवसाचा वेळ घेतो, हप्त्याभराचा वेळ घेतो की बाबा मला क्रिएट करून दे, आणि मग त्यानंतर निर्णय घेतात बनवायचा.
हं, हं. बरोबर.
तसंही स्टोरी आहे.